Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Simple Past Tense म्हणजे साधा भूतकाळ ह्याची जी काही वाक्य आहेत ती इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहेत ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहेत. ठीक आहे. आता मराठीचं वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं हे वाक्य कोणत्या काळातील आहे. मी इथे साधा भूतकाळ घेतलेला आहे, त्यामुळे सर्व वाक्य हे भूतकाळातील आहे. आता भूतकाळातील वाक्य कसं ओळखायचं हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्यावेळेस एखादी क्रिया झालेली असते त्यावेळेस त्याला आपण भूतकाळ असं म्हणतो. ठीक आहे. म्हणजे आदेश दिला आहे म्हणजे ते क्रिया झालेली आहे. नंबर मिळाला, मिळून गेलेला आहे. त्यानंतर बॉल फेकला, बॉल फेकलेला आहे. सहज जिंकले, उशीर झाला, म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये काय झालेलं आहे, इथे क्रिया ही घडून गेलेली आहे. ठीक आहे. तर अशी साध्या भूतकाळाची अशी वाक्य मी इथे घेतलेली आहेत, ती आपल्याला इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. आता वाक्य मी ते तयार केलेली आहेत, पण कशी तयार केली ते मी तुम्हाला इथे सांगते. ठीक आहे. बघा, पहिलं वाक्य आहे, मी त्याला आदेश दिला. बघा, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना सुरुवातीला नेहमी या वाक्यातील कर्ता घ्यायचा असतो. कर्ता हा नेहमी एक नंबरला घ्यायचा असतो. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता जो आहे तो आहे मी. कर्त्यानंतर नेहमी काय येतं? क्रियापद येतं. दोन नंबरला काय येतं? आदेश देणे, हे झालं क्रियापद, हे झालं दोन नंबर. आता भूतकाळाचं वाक्य आहे म्हणजे आपल्याला व्हर्ब जो आहे, क्रियापद जे आहे, क्रियापदाचं दुसरं रूप लिहायचं आहे. म्हणजे आदेशला आपण मराठी, सॉरी, आदेशला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? ऑर्डर. आणि ऑर्डर दिलेली आहे म्हणून क्रियापदाला काय लावलेलं आहे? ईडी लावलेलं आहे, म्हणजे ऑर्डर्ड. ठीक आहे. बघा, हे वाक्य कसं तयार केलं. वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी लिहिलेलं आहे आय. त्यानंतर येईल क्रियापद, क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे ऑर्डरला काय केलं आपण? ईडी लावलं आहे, I ordered. आणि कुणाला ऑर्डर दिली? त्याला, त्याला म्हणजे हिम. ऑब्जेक्ट जो आहे तो तीन नंबर येईल, सॉरी, तीन नंबर. मी त्याला आदेश दिला म्हणजे I ordered him. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, तुला पहिला नंबर मिळाला. हे वाक्यातील कर्ता आहे तुला. आपण तुला एक नंबरला घेऊया, त्यासाठी लिहिणार आहोत यू. आता नंबर मिळाला. नंबर मिळाला म्हणजे काय? मिळणे हे काय झालं? क्रियापद झालं. ठीक आहे, ते आपण दोन नंबरला घेऊया. गेट म्हणजे मिळणे आणि गॉट म्हणजे मिळाला. क्रियापदाचं दुसरं रूप you got. नंतर पहिला नंबर हे काय झालं? ऑब्जेक्ट झाला, ते आपण तीन नंबरला घेणार आहोत. पहिला नंबर म्हणजे फर्स्ट क्लास किंवा फर्स्ट नंबर. ठीक आहे, You got first class. त्यानंतर तिसरं वाक्य बघा, त्याने बॉल फेकला. या वाक्यातील कर्ता कोणता आहे? त्याने, तो आपण एक नंबरला घेणार आहोत. क्रियापद आहे फेकणे, ते आपण दोन नंबरला घेणार आहोत. आणि त्यानंतर ऑब्जेक्ट हे उरलेलं वाक्य म्हणजे ऑब्जेक्ट, ते तीन नंबरला. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता आहे त्याने, त्यानेसाठी लिहिणार आहोत ही. त्यानंतर फेकणे, फेकणे म्हणजे थ्रो आणि फेकला म्हणजे काय येईल? थ्र्यू. ही थ्र्यू, काय फेकला? Ball, the ball. He threw the ball. लक्षात आलं आहे? अगदी सोपी वाक्यरचना आहे. आपल्याला वाक्यरचना जर माहिती असेल, स्ट्रक्चर जर माहिती असेल प्रत्येक वाक्याचं, तर आपण ते वाक्य सहजरित्या तयार करू शकतो. ठीक आहे. पुढचं बघा, ते सामना सहज जिंकले. वाक्यातील कर्ता कोणता आहे? ती. तो आपण घेऊया 1 नंबरला. आता जिंकणे हे झालं क्रियापद, ते घेणार आहोत 2 नंबरला. आणि सामना सहज हे झालं ऑब्जेक्ट, ते घेणार आहोत 3 नंबरला. लक्षात आलं? याच पद्धतीने वाक्यरचना करायची आहे. तेसाठी काय लिहिणार आहोत? दे. आणि जिंकण्यासाठी काय लिहिणार आहोत? वॉन, WON. तर विन, WIN, win. Win म्हणजे जिंकणे आणि जिंकले म्हणजे क्रिया झालेली आहे. विनचं काय होईल? वॉन होईल. दे वॉन काय? सामना सहज म्हणजे the game. The game म्हणजे काय? सामना. आणि सहज म्हणजे इझिली. ठीक आहे. They won the game easily. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघा, मी 10 मिनिटे उशिरा आले. हे वाक्य कसं करणार आहोत बघा. या वाक्यातील कर्ता आहे मी, तो घेणार आहोत 1 नंबरला. आणि उशिरा येणे, आले म्हणजे येणे, हां, येणे हे काय झालं? क्रियापद झालं, ते झालं 2 नंबरला. आणि 10 मिनिटे उशिरा हे झालं ऑब्जेक्ट, ते घेणार आहोत 3 नंबरला. कसं घेतलं आपण? कर्ता, क्रियापद आणि ऑब्जेक्ट. सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट. आता मीसाठी काय लिहिणार आहोत? आय. आणि आलेसाठी काय लिहिणार आहोत? केम. कारण कम म्हणजे येणे आणि केम म्हणजे आला. ठीक आहे. I came काय? 10 मिनिटे उशिरा म्हणजे 10 मिनिट लेट. समजले? पुढचं बघा, तू मला 5 मिनिटे अगोदर सांगितले होते. काय म्हटलंय? तू मला 5 मिनिटे अगोदर सांगितले होते. या वाक्यातील कर्ता आहे तू, तो घेणार आहोत 1 नंबरला. आणि सांगितले होते हे झालं क्रियापद, ते घेणार आहोत 2 नंबरला. आणि त्यानंतर उरलेलं वाक्य हे झालं ऑब्जेक्ट, ते घेणार आहोत 3 नंबरला. ठीक आहे. आता कसं करणार आपण? तूसाठी लिहिणार आहोत यू. त्यानंतर सांगितले होते म्हणजे क्रिया झालेली आहे. टेल म्हणजे सांगणे आणि टोल्ड म्हणजे सांगितले, म्हणजे you told. कुणाला? मला. Him. You told him 5 minutes ago. मला म्हणजे हिम, 5 मिनिट ॲगो, ॲगो अगोदर म्हणजे ॲगो, 5 मिनिटे 5 minutes. You told him 5 minutes ago. समजलं? अशा पद्धतीने आपण इथे साध्या भूतकाळाची इथे काही वाक्य बघितलेली आहेत. अगदी सोपी वाक्यरचना आहे. लक्षात घेतलं, समजून घेतलं तर तुम्ही ही कोणतंही वाक्य, मराठीचं कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये तयार करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.